माझे नाव स्वाती भगवान भल्ला, मुक्काम पोस्ट पाडळी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. माझ्या स्वयंसहायता समूहाचं नाव आहे मुक्ताई स्वयंसहायता समूह. तसेच माझ्या ग्रामसंघाचं नाव आहे उन्नती महिला ग्रामसंघ. तसेच माझ्या प्रभाग संघाचं नाव आहे प्रगती महिला प्रभाग संघ. त्यामध्ये मी ICRPचं काम करत आहे. तसेच मी स्वतः गटातून CIF घेऊन घरगुती डाळीचा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यामध्ये आम्ही डाळ खरेदी करून घरी बिना पॉलिश आपण डाळ तयार करतोय. केमिकल विरहित शेतात पिकवलेली, त्याच्यात रासायनिक खताचा बिलकुल वापर करत नाही. अशा प्रकारचं आपण तूर पिकवून त्यापासून डाळ तयार करून ती आपण मार्केटपर्यंत चांगल्या दर्जाची डाळ आणण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये आम्ही 10 ते 20 महिला एकत्र येऊन हा डाळीचा व्यवसाय करत आहोत. तर तसेच आम्ही आता 5 दिवसीय आपल्या प्रदर्शनामध्ये मिनी सरस याच्यामध्ये विक्री करत असताना आम्हाला 5 दिवसामध्ये 15 ते 20 हजार रुपयाची आमची विक्री झालेली आहे.
नमस्कार, माझं नाव मंगल बबन आवंतकर आहे. गाव पाडळी, तालुका शिरूर, जिल्हा बीड. माझ्या गटाचं नाव प्रज्ञा महिला स्वयंसहायता आहे. मी गटामधून CIF 60,000चा घेतलेला. त्यामधून आम्ही हळदीचा व्यवसाय चालू केलेला आहे. घरगुती बनवतोय आम्ही आणि प्रोडक्ट आम्हाला घर बसल्याच हे विक्रीसाठी हे ग्राहक आम्ही हे करतोय. त्यानंतर आम्ही घरी हे शेव बनवलेली आहे. हे स्वादिष्ट शेव आहे आणि आम्हाला 2-3 दिवसामध्ये चांगला प्रॉफिट भेटलेला आहे. 15 ते 20 हजाराचा आमचा व्यवसाय झालेला आहे.